हॅलो, मी स्नेहा आणि हा बिट्टू
नमस्कार. विठ्ठलाशी.
श्री, हा श्री मराठी कलाकार या माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करत आहे. तर कसे आहात सर्वजण? I hope मस्त आणि मजेतच असाल. तर सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. आणि हा अशा अवतारात आहे कारण यांनी आत्ताच स्कूलचे कपडे चेंज केलेत आणि आमचा एक असा घोळ झालाय की आज याच्या स्कूलला सुट्टी होती आणि मी मॅसेज पाहिलाच नाही आणि मग मी त्याला स्कूलला घेऊन गेले आणि तिथं गेल्यानंतर मी सगळं ते त्यांचे गेट वगैरे बंद होते, तर मग मी मॅसेज चेक केला आणि मग मला कळलं की आज सुट्टी आहे. तर असा घोळ झाला. तर काल काय झालं, त्याच्या एक्झामचा पण मेसेज आलेला होता आणि त्याच्या खालीच ही हॉलिडेची पण नोटीस होती. पण मी ते मग एक्झामच्या हे तेवढं बघितलं आणि मी लगेच मग याचा अभ्यास वगैरे घेण्यात हे झाले आणि मी ते खालचा मेसेज बघितलाच नाही आणि तो सीन केल्यामुळं तो दिसला नाही मला परत आणि माझ्या लक्षात पण नाही आलं आणि आहोंनी पण नाही बघितला. तर असा घोळ झाला आणि मी त्याला पूर्ण आवरून सावरून टिफिन विफिन सगळं करून घेऊन <laughs> घेऊन गेले आणि त्याच्या स्कूलला सुट्टीच निघाली. मग हे घरी आलं आणि त्यांनी असे कपडे चेंज करून फक्त बनियन अंडर पॅन्टवरच बसला आहे बा. <laughs> आणि ना आज तर ना नेमकं आहोंना पण लवकर जायचं होतं, त्यांना मीटिंग होती, तर ते लवकर गेले. रोज ते सोडवतात त्याला शाळेत, तर ते लवकर गेले. तर आज माझी एवढी कसरत झाली मला त्याला घेऊन जाणं, सगळं घरचं आवरलं अगोदर, मग त्याला घेऊन गेले, गाडीवर घेऊन गेले होते आणि घेऊन गेल्यानंतर तिथं बघितलं तर स्कूलला सुट्टीच होती. तर चला असं मग म्हटलं, असं विचार केला होता की त्याला सोडून येईल आणि मग मी सगळं घरचं म्हणजे बाहेर बाकीचं तर सगळं आवरलं आहे माझं, फक्त देवपूजा राहिली. आज कार्तिक पौर्णिमा आहे. ए आता शांत बस. कार्तिक पौर्णिमा आहे आज आणि आज आम्हाला आमच्या तुळशीचं लग्न पण करायचं आहे संध्याकाळी. आणि आज ते 365 वातींचा दिवा लावतात, तो पण मी लावणार आहे. आणि मग चला असंच आहे, हळदीचं लेपन वगैरे तसे ते पण करणार, ते सगळं मी संध्याकाळीच करेन. मग आता तुळशीचं लग्न जेव्हा करायचं तेव्हाच, कारण मग म्हटलं सकाळी नको करायला, कारण सकाळी केलं ना किती नाही म्हणलं ते जर पाऊस आला तर, कारण दिवसभर कधी कधी पाऊस असतो, काल पण होता, शांत बस, काल पण होता, तर काल पण पाऊस होता, तर मग ते धुवून जाईल सकाळी केलं तर. मग संध्याकाळी तुळशीचं लग्न करायचं, मग तेव्हाच दिवाबत्ती करायच्या अगोदर मी हळदीचं लेपन वगैरे करेल. आत्ता देवपूजा करते फक्त आणि बाकी झालंय सगळं आवरलंय. आणि आमच्या हे आज मग घरीच आहेत महाशय, तसा वैताग दिलाय ना, नुसतं नको नको म्हणलं तरी पण सगळ्या गोष्टी करतोय. आणि आता म्हणते मी केव्हाची की कपडे घाल त्याच्यावरती, नाही म्हणतोय, असंच राहायचंय. तर चला असो, राहील असंच. आणि तोपर्यंत मी देवपूजा करून घेते आता.
रोज पिल्लूला स्कूलमध्ये सोडून आल्यानंतर देवपूजा करत असते. म्हणजे आहो सोडून आले का, तो स्कूलला गेला का मग मी देवपूजा करत असते. पण आज आहो पण नव्हते सोडवायला, मग मीच गेले होते आणि असा प्रॉब्लेम झाला की त्याचे स्कूलच नव्हतं. पण म्हटलं चला आता बाकीचे कामं आवरून घ्यावेत. मग देवपूजा वगैरे केली, जेवण वगैरे करून आम्ही थोडासा आराम केला दोघांनी पण. आणि मग त्यानंतर मग दुपारनंतर आम्ही लागलो होतो ह्या कामाला. बाहेर मी लिक्विड टाकून घेतलं आणि हा ब्रश आहे ना, याने सगळं घासून घेते मी बाहेरचं. कारण का काय झालं होतं, पावसामुळे ना थोडेसे आपल्या चपला पण चिखलाच्या येतात ना, तर ते चिखलाचे डाग पडले होते. म्हणून मग ते 2-3 दिवस झालं मी तर रांगोळी पण नव्हते काढले दारात, कारण पाऊस रेग्युलर चालूच होता. थोडा थोडा वेळ थांबायचा, थोडा वेळ यायचा, म्हणून मग आणि ते चिखलाचे पण डाग पडले होते. मग ते सगळं घासून घेतलं, घर पूर्ण आवरलं होतं. मग मी गालिचा टाकून घेतला खाली आणि त्यानंतर मग म्हटलं अगोदर तुळशीला साडी नेसवून ठेवावी. आणि ही साडी ना मी आत्ताच मम्मीने मला घेतली दिवाळीच्या वेळेस, म्हणजे आम्हाला तिघींना पण आम्ही 6 साड्या, मी तुम्हाला सांगितलं ना 6-7 साड्या घेतलेल्या आहेत, तर त्यातलीच ही आहे. आणि बघा ना किती छान योगायोग आला की मी बांधणीचीच रेड कलरचीच घेतली आणि माझ्याकडे होती. पण मग म्हटलं चला आज तुळशीचं लग्न आहे, तर तुळशीच्या लग्नादिवशी रेड कलरची साडी घातलेली चांगली असते तुळशीला. तर मग ते योगायोगाने आपलं माझ्याकडे होती पण नवी होती, कोरी होती. अगोदर त्याचा पीस काढून घेतला आणि मग त्याला तुळशीला ती घालून घेतली साडी. आणि त्याच पिसात मग मी नंतर तुळशीची ओटीसुद्धा भरली होती. तर माझ्याकडनं नारळाच्या झाडाचं खोड असतं ना, त्याचे असे कटिंग केलेले असतात, त्याचं मी ना स्टूल बनवलेलं आहे. तर ते ना मी श्रीगोंद्याहून आणलं होतं माझ्या बहिणीच्या इकडून ते नारळाचं खोड. आणि त्या स्टूलवर मग मी तुळशीचं माझं वृंदावन ठेवलं आणि त्याच्यावरती मग मी अशा 2 काठ्या लावून घेतल्या तुळशीला, हे कुंडीला, म्हणजे ते तुळशीचं वृंदावन आहे ना त्याला. आणि मग त्याच्या भोवतीच मी साडी घालते. आणि पिल्लूला म्हणलं हे दे, पिना दे, तर तो सगळा खाली सांडत होता. एक काम करायला सांगितलं का 4 काम वाढवून ठेवतो, असं करतो. पण आता ना हाताखाली आलाय, बरेचसे कामं पण ऐकतो, मला पण मदत होते मग त्याची भरपूर. पण ना कुटाने पण तेवढेच करून ठेवतो, काही ना काही काही ना काही चालूच असतं. तर या ठिकाणी आता मी सगळी साडी नेसून घेतली आणि आता मिऱ्याच करते साडीच्या. मिऱ्या करून झाल्या आणि मग त्यानंतर सगळ्या ते खालून असे सेट केले आणि साडी घातल्यानंतर तर ते इतकं छान दिसत होतं ना तुळशीचं रूप. आणि मग मी पदर वगैरे पण लावून घेतला आणि माझ्याकडनं मुखवटे आहेतच घरात, तर मग त्यातलाच एक मुखवटा मी लावला तुळशीला. तर त्यानंतर मग दागिने वगैरे पण घालून घेतले. पण ते कसं आहे ना, तुळशीचं आकार त्या झाडाचा खालीवरती असल्यामुळे खूप स्ट्रगल आहे हे मुखवटा लावणं किंवा मग त्याला दागिना घालणं वगैरे. तर मी म्हटलं आता तुळस एवढी उंच झाली आहे तर बाळकृष्णांना असं खाली खूप बुट्टं वाटेल, म्हणून मग मी टेबलवरच बाळकृष्णांना ठेवायचं ठरवलं. मग तिथं आसन वगैरे रेडी केलं त्यांचं आणि त्यांचे हे सगळे दागिने आहेत माझ्याकडे बाळकृष्णांचे. मग तेच दागिने आणि हा ड्रेस पण मी त्यांना वेअर करणार आहे थोड्या वेळाने.
अरे ती देवाला लावायची हळद होती ती डोक्याला बी लावून घेतली का लगेच? काय करावं तुझं? उतर खाली, मला इथं ठेवायचं हे. उतर इकडून, उतर इकडून, उतर खाली, उतरा. नाही घाल लावायची.
तर बघितलं ना कसे कुटाणे करतो. मला जेव्हा लग्न लावायचं आहे ना तुळशीचं, तेव्हा मला त्याच्या अगोदर हळद लावायची होती तुळशीला, म्हणून मी तिथं हळद ठेवली होती वाटीमध्ये आणि त्यांनी ती पण डोक्याला लावून घेतली. मग मी बाकीचं पण सामान इथं सगळं जमा करून ठेवते, म्हणजे वेळेला घाई होणार नाही. जसं की ओटीचं सगळं सामान, ते कौट, बोर, चिंच ते सगळं, परत अक्षता, ड्रायफ्रूट्स, हळदी कुंकू, दिवे, हळद कालवलेली हळद, मंडोळी, फराळाचं, अजून हा फुलांच्या अक्षता, हे असे सगळं सामान मी रेडी करून ठेवलं आहे एका जागेवर. आणि गणपतीला गुळ खोबऱ्याचा नैवेद्य असतो तर ते गुळ खोबरं पण ठेवलं आहे. आणि हे लग्न झाल्यावर दोघांना घालायचे हार आणि नागिनीचे पानं, प्लस जी नवरीच्या डोक्यावर चुनरी असते ती पण ठेवली आणि मंगळसूत्र लग्न झाल्यानंतर घालायचं, हे सगळं एका जागी जमा करून ठेवलं. आणि त्यानंतर रांगोळी वगैरे काढून घेतली होती आणि मग त्यानंतर मी हळदीचं लेपन करायला घेतलं उंबरठ्यावरती, कारण अगोदर ना केलं असतं ना तर तुम्हाला आधी सांगितलंच मी, ते पावसामुळे मी सकाळी केलं नाही, येतो का काय येतो का काय असं मनात धाकधूक होतीच, पण काही आला नव्हता. आणि मग त्यानंतर मस्त हळदीचं लेपन आणि रांगोळी वगैरे झाली. Tulsivivah अशी रांगोळी काढलेली, तुळशीचं वृंदावन काढलं आहे, दोन पावलं ठेवलेले आहेत आणि एक छोटं वृंदावन पण आहे ना माझ्याकडे किचनमध्ये मी ठेवत असते ते पण ठेवलं आहे. आणि थोडीशी अशी सजावट केली आहे घराला अशी. आणि इथे बघा सगळं रेडी करून एका ठिकाणी ठेवलं आहे. आणि जे बाळकृष्णाचं आहे ना ते सुद्धा एका ठिकाणी सगळं सामान रेडी करून ठेवलं. त्यानंतर दिवे लावायचे ते भरून घेतले. आणि मी तुम्हाला सांगितलं ना आज कार्तिक पौर्णिमेमुळे मी जे 365 वातींचा दिवा लावणार होते ना, खोबऱ्याची वाटी घेतली एक आणि त्यामध्ये ना मी असं हे 366 झाले माझे दोरे आणि त्यातला मग मी एक दोरा काढून ठेवला आणि मग ह्या 365 वाती मी तुपात भिजवून
ठेवते. आणि ह्या 365 वाती का लावायच्या, तर आपण 365 म्हणजे वर्षभराचं पुण्य आज आपण त्या एक वात जाळली ना तरी मिळतं.
तर चला, आवरलंय माझं, अशा पद्धतीने आवरलंय मी. आणि इथे तुळशीचं पण आवरलंय सगळं. आणि हे पण सगळे जे काही साहित्य लागतं ते पण आणून ठेवलं. फक्त आता घट स्थापनेचं इथं हे करायचं आहे, म्हणजे घट मांडायचा आहे, तो पण गणपतीसाठी मांडावा लागतो. गणपतीची पण स्थापना करायची आणि Balkrushna ठेवायचे फक्त, बाकी सगळं झालंय. आणि दिवे वगैरे लावायचेत, पण मग मी ते आवरल्यावर <laughs> लावणार होते, म्हणून मग मी आता आवरले. आता जवळपास 7 वाजलेले आहेत. तर आधी आता दिवे वगैरे लावून घेते, मग आपण पूजेला स्टार्ट करूया, म्हणजे लग्न पण चालू करूया. तर चला.
त्यानंतर गणपतीपुढे जो घट मांडायचा आहे तर तो कलश मी रेडी करायला घेतला. तर अगोदर कुंकाने स्वस्तिक वगैरे काढून घेतलं. तांदळाची प्लेट ऑलरेडी ठेवलेली होती. पाण्याने भरलेला कलश होता, त्याचं पाण्याची पूजा करून घेतली. हळदी कुंकू अक्षता सुपारी 1 रुपयाचं नाणं हे सगळं टाकलं मी त्यामध्ये. आणि फुलं पण टाकले होते. आणि विड्याची पाने म्हणजे ह्याचं काय म्हणतात नागिनीचे पानं मी त्याच्यात ठेवले आहेत 5. आणि त्याच्यावरती नारळ आणि एक नारळ मी ओटीतसुद्धा ठेवलेलं आहे, तर ते आणून ठेवायचं राहिलं होतं, ते सुद्धा आणून ठेवलं. आणि लगेच मी ह्या दिव्याची पण पूजा करून घेतली. कुंकू कालवलेलं होतं तर ते कुंकू आणि हळद पण कालवलेली होती, तर ती पण हळद लावून घेतली. त्या दिव्याची पूजा झाली. मग बाहेरचे पण सगळे दिवे लावले, जसं की रांगोळीतले 3 दिवे लावले होते मी रांगोळीत आणि मुख्य प्रवेशद्वारावर 2 आणि तुळशी पुढचाच लावायची बाहेर गरज नव्हती, कारण तुळसच आतमध्ये होती. त्यानंतर मग लेकीला संसार पण दिलाय बरं का आम्ही. तर हे जे माझे मिनिएचरचे मी बनवलेले आहेत ना सगळं, जातं, पाटावरवटा, उखळ, खलबत्ता, अजून ते सूप आणि पोळपाट लाटणं हे सगळं मग मी ते पण मांडलं नवरदेवाच्या तिथंच मांडलं. म्हणजे नवरदेवाला आम्ही ते दिलं आहे कन्यादान म्हणून. आणि त्यानंतर मग इथे पाटावरती स्वस्तिक काढून घेतलं. तिथे मला बाळकृष्णांची स्थापना करायची त्यासाठी. आणि त्याच्यावरती 2 नागिनीचे पानं पण ठेवले. बाळकृष्णांचा अभिषेक करून घेतला आणि मग नंतर त्यांना पुसून वगैरे घेतलं आणि मग त्यांचा शृंगार केला मी. तर शृंगारामध्ये मी तुम्हाला मगाशी दाखवलंच की जसं की माझ्याकडं टोप आहे त्यांचा, परत त्या हातातल्या बांगड्या, कडे म्हणू शकतो आपण, कडे येतं, ड्रेस घातला अगोदर, त्यानंतर मग टोप घातला आणि मग ते कडे वगैरे आहेत ते. आणि गळ्यातले हार पण 2 आहेत माझ्याकडे.
बाळकृष्णांचे, तर ते दोन्ही घातले. आणि हे सामान ना मी दरवर्षी तेच यूज करते त्यांना आणि परत छान असं व्यवस्थित ठेवून देते हे मुंडवळ्या वगैरे, कारण का मग परत परत दरवर्षी आणण्यापेक्षा आणि चांगलंच असतं ना, आपण त्याला काही किती खराब झालेलं असतं, म्हणून मी तसंच ठेवून देत असते. एक डब्बाच केलेला आहे मी आणि मग ते परत पुढच्या वर्षी कामाला येतं. मध्ये 2 वर्ष झालं नाही माझं, कारण आम्हाला बीडमध्येच आम्ही खूप दिवस राहायचो, पण आता ह्या वर्षी करते आहे मी. आणि त्यानंतर मग गणपतीची पण स्थापना केली, दिवा वगैरे लावून घेतला, नैवेद्य ठेवला साखरेचा आणि पाणी ठेवलं. आणि इकडे मग बाकी आता तुळशीचं सगळं ठेवायचं होतं. आपण तुळशीला जो वाण देणार आहे ते सगळं, म्हणजे जसं की चिंच, बोर, आवळा, कौट ते पण, आणि त्यानंतर ड्रायफ्रूट्स ठेवले, त्यानंतर फराळाचं ठेवलं. आणि त्यानंतर मग हे 2 हार पण काढून ठेवले होते दोघांचे, जे लग्न झाल्यावर एकमेकांना घालायचे आहेत ते. त्यानंतर मग तुळशीची ओटी भरून घेतली. आणि मला हे सगळं करायला ना खूप छान वाटतं, म्हणजे खूप आवडतं. त्यानंतर मग मी पूजा करून घेतली, दिवा लावला तुळशीचा. आणि त्यानंतर मग आता हळद लावायची वेळ आहे, म्हणजे लग्नाच्या अगोदर आपण नवरदेव नवरीला हळद लावतो ना, तशीच मग अगोदर नवरदेवाला हळद लावायची आणि मग ती हळद त्याची नवरदेवाची उष्टी हळद आपल्याला नवरीला लावायची असते. तर 5 वेळा खालून वरती चढती हळद आपण लावतो, तसंच इथं पण लावायची. आणि मस्त मग नवरदेवाची झाली का मग म्हटलं आता नवरीला पण लावून घ्यावं हळद. आणि खूप छान वाटत होतं मला, असं वाटत होतं जसं काही मी माझ्या लेकीचंच लग्न करते. आणि तसं पण तुळस ही आपली लेकच असते. आणि मी मागे ना ऊस पण ठेवलेला आहे, तुळशीचा मामा ऊस असतो. आणि त्यानंतर मग आम्ही चुनरी टाकली नवरीच्या डोक्यावरती, म्हणजे जी नवरीची ओढणी असते ना ती टाकली, फुलं वगैरे वाहून घेतले तुळशीला, बाळकृष्णाला, गणपतीला, सगळीकडे. आणि मस्त आता छान आता आपला हळदीचा कार्यक्रम झालेला आहे. त्यानंतर मग मुंडवळ्या बांधल्या, हळदीमध्येच आपण मुंडवळ्या बांधतो ना, तेव्हा मग मुंडवळ्या बांधल्या. आणि त्यानंतर मग आता लग्न लावायचं आहे. तर तुळशीची तर मुंडवळी छान बसली मी मुखवटा लावल्यामुळे, पण बाळकृष्णाची बसलीच नाही, तर मी फक्त डोक्यावरती ठेवून दिली. Balkrushna छोटे आहेत ना आपले, त्यामुळे. आणि बघा तुम्ही बाळकृष्णांचं पण रूप किती सुंदर दिसतंय. तुळशी तर भारीच दिसत होती, हार वगैरे पण घातला होता मी तिला नकली. आणि हे सगळं असं ठेवलेलं आहे. तर कसं वाटतंय तुम्हाला मला नक्की कमेंटमध्ये सांगा.
लग्न मंडप वाटायला लागलाय खरंच. नवरदेव.
नवऱ्याचे केस बघ.
हा, हे पण
पुढं बघू आपण, बघू राहिलो.
हे सगळ्यात भावी नवरदेव आहे.
तर चला, आता झालेलं आहे आपल्या लग्नाची सगळी तयारी. दोघंजणं दोन हार पण घेऊन उभा राहिलेले आहेत मागं, कारण लग्न झाल्यानंतर ते एकमेकांना घालायचे असते त्यांच्याकडून म्हणून. आणि त्यानंतर मग ताईंनी सगळ्यांना अक्षता पण वाटून घेतल्या आणि म्हणजे असं प्रॉपर लग्न लग्न असतं ना तसं झालं होतं. मला तर खूप छान वाटत होतं. आणि आहो ना इथं मंगलाष्टका शोधतायत मोबाईलवरती.
हार कसे घालायचे पण पुढे घालायचे ना.
तू यांना घाल, तू त्यांना घाल.
त्यानंतर मस्त अशा मंगलाष्टका सुरू झाल्या, पण मी तुमच्यासोबत काही प्रॉपर सगळं शेअर करू शकत नाही, कारण माझ्या व्हिडिओला कॉपीराईट येईल त्यामुळे. आणि कारण हे आम्ही ह्याच्यावरतीच लावलं होतं यूट्यूबवरती. खूप छान वाटलं आज, असं मस्त थाटामाटात आमच्या तुळशीचं लग्न पार पडलं. आणि मी ना हे मुद्दामून सगळे रिच्युअल्स असे फॉलो करत असते, कारण माझ्या पिल्लूला पण माहीत व्हावं, त्याला पण समजावं काही काय आहे काय नाही. आणि तो पण छान एन्जॉय करत असतो. ते बघा कशा मस्त अक्षता वगैरे टाकतोय. आणि लग्न झाल्यानंतर लगेच लेकरांनी पण पाय पडून घेतले, कारण ते म्हणतात ना लग्न लागलं का पाय पडायचे असतात, तर त्यांनी पाय पडून घेतले. आणि त्यानंतर मग हार वगैरे घालायचं विधी होता. म्हणजे लग्न झाल्यावर आपण कसे नवरदेव नवरीला हार घालतो, तसेच मग ह्या दोघांकडे दिले होते मी हार घालायला. तर त्यांनी मस्त ते पण फॉलो केलं, मस्त छान सगळं पार पडलं. नवरीने नवरदेवाला हार घातला, नवरदेवाने नवरीला हार घातला.
होऊन दे लवकर. तेव्हा तसा पण गुडघ्यालाच बाशिंग बांधून बसलेला आहे. आणि याला किती हसू आलं बघ.
हा, ते
तू बांधलेलं आहे का गुडघ्याला?
चला आता फटाकडे.
अय, मंगळसूत्र राहिलं ना. हा, इथं याला कुठं?
Balkrushna पुढं मग. ए!
हम्म.
दोघं आता.
तुम्हाला सांगायची गरज नाही त्या लग्नाच्या टायमिंगला असं घालून तसं काय.
बघ.
तोच आहे ते खसखटून मुसलमानी. इकडं पडशील.
उचलून घ्यायचं होतं वय. पाय दुखत नाही, पाय दुखत आहेत का काय? हा का पाय चालता येत नाही काकाने उचलून घ्यायचं होतं? हा वय.
लग्न थाटामाटात पार पडलं. मग सगळे वराडी मंडळी आम्ही खाली आलेलो आहेत फटाकडे वाजवायला, कारण आज देवदिवाळी असते, त्यामुळे फटाकड्यांचा पण आज मान असतो.
तर चला, फायनली झालेलं आहे आमच्या तुळशीचं लग्न आणि खूप गोड दिसते तुळस. आणि मी आता खालून पळत पळत आले, फटाकडे वगैरे झालेत आमचे वाजून, म्हणून मला थोडासा दम लागलाय.
वाती दिसल्या का तुम्हाला?
मी म्हणलो नारळ आहे, पण तो व्हिडिओ चालू आहे का?
नारळात मी 365 वाती टाक.
जाऊ पलीकडं.
काय
आपलं घर खराब केलं.
घर खराब झालं?
हा.
कुणी केलं?
पप्पानी.
तू केला हे राडा सगळा तू केला आणि आवरून घ्यायचा आता, कळलं का?
हा, तुझ आवड.
का?
मी नाही आवडणार.
का नाही आवरणार तू?
तुझ आवड.
मी का आवरू पण?
तू आवडणार.
राडा कुणी केला?
तू.
मी केला?
हा.
मी राडा केला?
हा.
मग तू आवर ना. मी राडा केला तर काय होतं? एक दिवस आवरला काय होतं? हा?
काय होतं आ?
तुझा डायलॉग आहे ना हा? काय होता? कसं म्हणतो तू?
काय होतं आ?
कशाला म्हणतो? करू दे ना. काय होतं आ म्हण.
करून दे ना, काय होतं आ?
घ्या आता आवरून घ्या आपला राडा. राडा नाही बाबू, बघ आपल्या मस्त तुळशीचं लग्न झालंय.
काढू का?
नाही आता राहू दे. अरे ते खराब होऊन जाईल. थांब, मी काढते, थांब.
नाही.
काहून हे सगळं घालून बसला? सॉक्स दाखव तुझे, सॉक्स दाखव, सॉक्स. एक हा सॉक्स आणि एक दुसरा दाखव, एक हा सॉक्स, एक मम्मीचा आणि एक पप्पाचा. असे दोन सॉक्स का घालून बसलाय तू?
पप्पाचा नाही, माझा दोन्ही येत कुत्ता.
पण का घातले का?
हा, खरी होती ते.
थंडी वाजते काय?
हा.
कधी काहीही करायचं, हौस, नुसती हौस आहे, प्रत्येक गोष्टीची हौस आहे.
हा.
नवे कपडे नको आहे याला, याला नुसते असे असं काही पण काही पण घालायला लागतं है ना? येड.
हा, फोन आलं. फोन.
तर चला, असाच होता आजचा छोटासा व्हिडिओ. व्हिडिओ जर आवडला असेल एक लाईक, शेअर आणि माझ्या चॅनललाही सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पुन्हा भेटूया अशा छानशा आणि नवनवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ.